मज पामराहे काय थोरपण, पायीची वाहन पायी बरी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी सेवेसाठी निवडलेला आहे विश्वमान्य विश्वपीर विश्वाधिकार विश्वभूषण चिरमेश्वर असणारे कैवल्य तेजोनिधी वारकऱ्याच्या कळशस्थानी विराजमान असणारे स्वतः महाराष्ट्राचे जाणते राजे श्रीमंत योगी पूर्वाभिभूषण सिंहासनाधीश्वर स्वराज्य संस्थापक श्री छत्रपती शिवाजीराजे भोसले यांचे श्री गुरु तथा धर्मगुरु श्री संत श्रीमंत जगद्गुरु तुकोबाराय यांचा विश्वमाऊलींच्या समोर लीन भाव व्यक्त करणारा अभंग यावेळेला विश्वमाऊली ज्ञानेश्वर महाराजांनी मोठेपणा केला जगद्गुरु तुकोबाराय यांचा. त्यावेळेला तुकोबाराय विश्वमाऊली ज्ञानेश्वर महाराजांच्या समोर स्वतःचा लीन भाव व्यक्त करतात. काहीतरी भाग्य आहे बघा आपल्या गावाचं. कालच्या पौर्णिमेच्या अगोदर पंढरपूरची कार्तिकी यात्रा आणि कालच्या पौर्णिमेच्या पुढे आळंदीची कार्तिकी यात्रा, दोन महापर्वावर, किती दोन महापर्वावर आपला सप्ताह उभा राहिलाय आणि जवळजवळ चौऱ्याहत्तरवे वर्ष पूर्ण, म्हणजे बारा सख बहात्तर, सहा तपश्चर्या पूर्ण झाल्या आणि सातव्या तपपूर्तीकडे आपल्या सप्ताहाची वाटचाल आहे. काहीतरी भाग्य आपल्या गावाचं ओंकारनाथ देवांच्या कृपेमुळे, श्री संत भोगपुरी महाराजांच्या कृपेमुळे आपला हा सप्ताह दोन पर्वावर चालू आहे. एक तर कार्तिक यात्रा पंढरपूरची आणि दुसरी कार्तिक यात्रा कालच्या पौर्णिमेपासून आळंदीची पुढच्या अमावस्यापर्यंत आळंदीची कार्तिक यात्रा. आणि आवडलं निवडण्याचा हेतू सुद्धा आजपासून आळंदीला सत्य सुरू झाले. काही आजपासून सुरू झाले, काही उद्यापासून सुरू आहेत, काही परवा दिवशीपासून सुरू. या दोन तीन दिवसात सगळ्याला सगळे आळंदीचे सत्य सुरू तिथं विश्वमाऊलींच्या कुशीमध्ये. म्हणून काहीतरी आपल्याला विश्वमाऊलींचं गुणगान व्हावं, काहीतरी त्यांचं चरित्र आपल्या डोळ्यासमोर यावं, अशा अनुषंगाने जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग निवडला आहे.
अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा निवडलेल्या अभंगाचा शब्दाशी भाव आपल्या समोर अगोदर ठेवेल, म्हणजे सारं कीर्तन करायला सोपं जाईल. निवडलेल्या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय ज्ञानेश्वर महाराजांच्या समोर लीन भाव व्यक्त करतात. बघा, वारकरी संप्रदायातील दोन महान संत ज्यांची महानता, एक संत वारकरी संप्रदायाचा पाया आणि एक संत वारकरी संप्रदायाचा कळश. दोन महान संत एकमेकाच्या समोर लीन भाव व्यक्त करतात. ज्या वेळेला विश्वमानव ज्ञानेश्वर महाराजांनी मोठेपणा केला, आपले दोन भाव जगद्गुरु तुकोबारायांच्या समोर व्यक्त केला, त्यावेळेला जगद्गुरु तुकोबाराय वर्णन करतात माऊलींचं, माऊली तुम्ही आहेत कोण आणि तुम्ही माझ्यासारख्याला मोठेपणा देता? ज्ञानी राजा गुरु महाराव, तुम्ही ज्ञान्यांचे राजे आहेत, गुरूंचे सुद्धा राजे आहेत आणि माझ्यासारख्याला तुम्ही मोठेपणा देता. ज्ञानियांचा राजा गुरु महाराव, कोण म्हणतात तुम्हाला? म्हणते ज्ञानदेव तुम्हा ऐसे. ज्ञानदेव तुम्हाला म्हणतात महाराज, आणि मी आहे कोण? तुमच्या पायातलं वाहन. काय बिन भाव असं बघा. मज पामराही, दोन पाठ आहेत. मज पामरासी.